1932 रोजी आपण ज्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहाजवळ आहोत, इथून अगदी काही अंतरावर येरवडा जेल आहे. या येरवडा जेलमध्ये हा करार झालेला आहे. ह्याला पुणे करार असं संबोधलं जातं. 24 सप्टेंबर 1932 गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये जो करार झालेला आहे तो करार या येरवडा जेलमध्ये झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन पंतप्रधान जेम्स मॅकडॉनाल्ड यांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यास भाग पाडले. स्वतःच्या बुद्धिचातुर्यावर या देशामध्ये दलितांसाठी जवळजवळ 78 लोकसभा मतदारसंघची म्हणजे त्याला काय म्हणतात की त्याला 78 मतदारसंघ लोकसभेच्या हे स्वतंत्र मतदारसंघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ अस्पृश्य लोकांसाठी या देशातल्या आणि अस्पृश्य लोकांना 2 मतांचा अधिकार आणला होता. आणि जसं गांधीजींना कळलं की हे शेड्यूल कास्ट समाजाचे जे लोकप्रतिनिधी हे प्रॉपरली प्युअर लोकप्रतिनिधी निवडून जाणार आणि हे लोकप्रतिनिधी 78 निवडून गेले म्हणजे त्या काळापासून ते आत्तापर्यंत या समाजासाठीच काम करणार, अशा पद्धतीचं जो कम्युनल अवॉर्ड आहे, जातीचा निवाडा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा 2 मतांचा अधिकार मिळवून आणला होता. परंतु आपल्या महात्मा गांधी ज्याला महात्मा म्हणायचं, ॲक्च्युली ते महात्मा तसं मला का महात्मा म्हणतात मला अजूनही कळत नाही आहे. परंतु काय झालं, त्यांनी 20 सप्टेंबरपासून म्हणजे 14 ऑगस्ट 2032ला तो अवॉर्ड मान्य झाला आणि यांनी 20 ऑगस्टपासून या येरवडा जेलमध्ये या कम्युनल अवॉर्डच्या विरोधामध्ये आमरण उपोषणात बसले. वास्तविक पाहता गांधी या देशाला स्वातंत्र्य मिळावं, त्याचप्रमाणे या देशातील जे दलित अस्पृश्य आहेत, अल्पसंख्याक आहेत, यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात आजपर्यंत कधी आमरण उपोषणात बसलं नाही. परंतु अस्पृश्यांना जो अधिकार मिळाला त्या अधिकाराच्या विरोधामध्ये ते आमरण उपोषणात बसले आणि त्यानंतर गांधी आणि काँग्रेसचे लोक बाबासाहेबांना पत्र पाठवा लागले, तर गांधीजींना जर काय झालं तर आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही, तुमच्या समाजाला, तुमच्या समाजाच्या लोकांना जिवंत सोडणार नाही आणि अशा पद्धतीने आम्ही तुमच्या वस्त्यांच्या वस्त्या तुमच्या आम्ही संपुष्टात आणू. आणि लोकांमध्ये डॉक्टर बाबासाहेबांना त्यांनी मजबूर केलं. आणि बाबासाहेब म्हणाले, मी ज्यांच्यासाठी हा महत्प्रयासाने हा जो 2 मतांचा अधिकार मिळवून आणलेला आहे गोलमेज परिषदेमधून, जर माझा समाजच नसेल तर हा हे 2 मतांचा अधिकार घेऊन उपयोग काय? म्हणून गांधीजी आणि बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरांनी मग त्यांनी मजबुरीने त्या करारावर सही केली आणि सही करून स्वतंत्र मतदारसंघाची मग त्या निर्मिती झाली. आणि त्याच्यानंतर त्या दिवसापासून की एक म्हणजे 24 सप्टेंबर 1925ला जो करार झाला त्या करार म्हणजे चमचा युगाची सुरुवात झाली. कारण जे लोकसभा राखीव लोकसभा मतदारसंघ जेवढे आहे देशामध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब, ते शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे लोक जे निवडून जातात हे त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी निवडून जातात, ते समाजाचे प्रतिनिधी निवडून जात नाही. म्हणून तो जो पक्षाचा जो अजेंडा आहे त्याचा व्हीप आहे त्यांना तो लागू होतो. भले त्या देशभरामध्ये राज्यामध्ये जरी काय अन्याय अत्याचार होत असतील तर तो लोकसभेचा प्रतिनिधी शेड्यूल कास्ट असेल शेड्यूल ट्राईब असेल तो आवाज उठवत नाही, कारण पक्ष त्याला सांगतो तो तेच काम करतो. त्याच्यामुळं ते एवढे निवडून जाणारे जे लोकसभेचे प्रतिनिधी असतात ते चमचे म्हणून निवडून जातात, त्या पक्षाची चमचेगिरी करतात, समाजाचं प्रतिनिधित्व करत नाही. आपण पाहिलं असेल या भारतामध्ये उत्तर भारत असेल राज्य असेल अनेक अनेक घटना अशा घडलेल्या आहेत, बलात्काराच्या घटना असतील, खैरलांजी असेल, या देशामध्ये म्हणजे ज्या ज्या वेळी अन्याय अत्याचार होतो त्या अन्याय अत्याचाराविरोधामध्ये हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे लोक काय बोलत नाही, बाहेर बोलतात पण जिथं बोलायला पाहिजे, जिथं लोकसभा आहे विधिमंडळामध्ये न्यायमंडळामध्ये हे बोलत नाहीत. आत्ताच नुकताच 21 ऑगस्टला जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे, जो शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचा जो वर्गीकरणाचा जो त्यांनी निर्णय दिला आहे, त्यांनी राज्याला अधिकार दिले आहेत, क्रिमिनल लागू करा म्हणून अशा पद्धतीचा निर्णय दिलेला आहे. पण ह्याच्या विरोधात सुद्धा एकही भाजप असेल काँग्रेस असेल यांचा खासदार यांचा प्रतिनिधी म्हणून समाजाचा प्रतिनिधी म्हणून या विरोधामध्ये बोलल्या नाही. फक्त बहीण कुमारी मायावती याच्या विरोधामध्ये त्यांनी पहिल्यांदा आवाज उठवला की हे वर्गीकरण जे आहे हे वर्गीकरण या 2-3 म्हणजे अनेक जातीमध्ये ते निर्माण करायचं, भांडण लावण्याचं निर्णय हा आपल्या सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी पंतप्रधानांना पत्र दिले की तुम्ही लवकरात लवकर अधिवेशन बोलवून हे जे 21 ऑगस्टला जे काय निर्णय दिलेला आहे हा निर्णय ताबडतोब तुम्ही हा रद्द करून आणि हा जो शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे जे काय आरक्षण आहे ते आरक्षण ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं संविधानामध्ये छेडछाड करू नये अशा प्रकारचं बहिणजींचं वक्तव्य आणि तसं पत्र दिलेलं आहे.